हुपरी शहरात धुमधडाका कॉर्नर येथे आठ लाखाची चोरी. हुपरी शहर हे चांदी व्यवसायासाठी पूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध असून या शहरामध्ये एकमेकांच्या विश्वासावरती हा व्यवसाय टिकून आहे. पण हुपरी शहरात धुमधडाका कॉर्नर येथे आठ लाखाची चोरी झाली आहे. त्यामुळे व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. काल रात्री रमेश गणेश मेथे, वयवर्ष अठ्ठावन्न, व्यवसाय चांदी व्यावसायिक, शिवाजी चौक हुपरी यांच्या धुमधडाका कॉर्नर येथील घरातील दुकानाचे कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश करून तिजोरीमधील चांदीचे दागिने चोरून नेले असून या चांदीच्या दागिन्यांची सरासरी किंमत सात लाख नव्याण्णव हजार छप्पन अशी होत असून याची नोंद हुपरी पोलीस ठाणे हुपरी या ठिकाणी झालेली असून श्वान पथकाच्या साहाय्याने चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पण यश आलं नाही. हुपरी शहरातील पोलिसांच्या पुढे या चोरट्यांविषयी एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. अज्ञात चोरट्यांवरती गुन्हा दाखल झाला असून याचा तपास पोसई कोळपे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.